गोंदिया नगर परिषदेचे मुख्याधिकारी मुख्यालयात हजर राहत नसल्याचा आरोप करत शिवसेनेकडून निषेध. शिवसेनेकडून नगर परिषद परिसरात लावण्यात आले मुख्याधिकारी लापताचे बॅनर. गोंदिया नगर परिषदेचे तत्कालीन मुख्याधिकारी करण चव्हाण यांची भंडारा नगर परिषदेचे मुख्याधिकारी म्हणून निवडणुकीपूर्वी बदली झाली. त्यांच्या जागी नवे मुख्याधिकारी सुनील भल्लाट रुजू झाले. मात्र नवे मुख्याधिकारी नगर परिषद कार्यालयात उपस्थित राहत नाही. परिणामी नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. त्यामुळे शिवसेना उबाठा गटाच्या पदाधिकाऱ्यांनी आज मुख्याधिकारी यांचा निषेध नोंदवत गोंदिया नगर परिषदेचे मुख्याधिकारी लापता असल्याचे पोस्टर लावले. तर मुख्याधिकारी येत्या 8 दिवसात नगर परिषदेत शासकीय कामकाजाच्या वेळात दिसले नाही तर शिवसेना स्टाईलने आंदोलन करू असा इशारा शिवसेना उबाठा गटाने दिला आहे.
हे मुख्य अधिकारी साहेब आहेत गोंदियाचे, जे लापता आहेत. फरवरी रोजी यांनी नगर परिषद सीओ म्हणून जॉईनिंग केली होती. त्यानंतर 19 एप्रिलपर्यंत इलेक्शनच्या नावावर बिझी होते. 19 एप्रिल ओलांडून गेली, आज एक महिना होत आहे, पण साहेब ना भेटत आहेत ना कॉल रिसीव्ह करत आहेत कोणी. तर हे बॅनर आम्ही बाहेर लावत आहोत की साहेबांना पहा, साहेब जिथं पण मिळाले युवा सेना त्यांना 1100 रुपयाचा बक्षीस देईल. आज नगरपालिकामध्ये युवा सेनातर्फे मागील 10 दिवसापासून मी सीओ साहेबांना बघत आहोत की सीओ साहेब असतील तर आपण त्यांना भेटून एक ज्ञापन द्यायचं होतं. मग कॉल पण केला, पण कॉल उचलायला सीओ साहेब तयार नाही आहेत. तर साहेबांनी 26 फरवरीला इथं जॉईनिंग केलं सीओ म्हणून, तर तेव्हापासून ते इलेक्शनच्या ड्युटीमध्ये लागले होते. 19 एप्रिलपर्यंत इलेक्शनच्या ड्युटीमध्ये ते व्यस्त होते. 19 एप्रिलनंतर इलेक्शन संपलं, त्यानंतर पण साहेब आतापर्यंत या आपल्या कार्यालयामध्ये उपस्थित नाही आहेत. आज आम्ही साहेबांच्या कार्यालयामध्ये गेला तर साहेबांच्या कार्यालयामध्ये टाळा लागला होता, पण तिथली जी अंदरची AC आहे ते चालू होती. हा नगर परिषदचा असा भ्रष्टाचार आणि निष्काळजीपणा चालून राहिला. या गोंदिया शहरात विभिन्न प्रकारचे समाजद्वार उभारण्यात येत आहे, जे जनरल फंड म्हणून खर्च करण्यात येत आहे. जर काही पर्टिक्युलर समाजामध्ये जर समाजद्वार उभारण्यात येईल तर दुसऱ्या समाजामध्ये पण भेदभाव आणि चिडची निर्माण पैदा होणार आहे. तसंच मी आता राणे साहेबांना पण एक ज्ञापन दिलं आणि त्यांना सांगितलं की जर असं होत असेल तर प्रत्येक समाज, मी आपला जर मी हरीश तुळसकर एक तेली समाजाचा व्यक्ती असेल तर तेली समाजाचा भव्य द्वार उभारण्याकरिता मी CO साहेबांना एक ज्ञापन देईल. आमचे उपजिल्हा प्रमुख तेजराम जी मोरगडे आहेत, ते पण कला समाजाला बिलॉंग करतात, तर त्यांना पण एक कला समाजाचा भव्य द्वार उभारण्यात द्यावा. कारण की आमचा जो समाज आहे तो बहुसंख्य समाज आहे. जर असं 5,000 10,000 जनसंख्येच्या लोकांना जर समाजद्वार मिळत असेल तर आमच्या पण समाजाला समाजद्वार मिळण्याच्या CO साहेबांनी कष्ट करावा. अन्यथा CO साहेबांनी जो आता आदेश काढला असेल या ज्यांच्या पण समाजद्वार बांधण्याचा आदेश प्रारंभ झाला असेल त्याला त्वरित रद्द करण्यात यावा. अन्यथा युवासेना या सगळ्या विषयाला घेऊन आंदोलन करेल. आणि जर 10 दिवसात CO साहेब जर नगरपालिकामध्ये जर आता भगवानाच्या ते दर्शन देतील तर चांगलं आहे, जर दर्शन नाही दिले तर नगरपालिकाची आम्ही एक स्मशान म्हणजे एक अंतिम यात्रा आम्ही पूर्ण शहरात काढू, याची पूर्ण जबाबदारी नगरपरिषद CO साहेबांची राहील.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.